Nagpur जिल्ह्याच्या कामठी मार्गावर राहणारे पाच मित्र तालुक्यातील सालईमेंढा तलावाकडे फिरायला आले. त्यानंतर पोहण्यासाठी पाण्यात उतरले असता एका तरुणाचा खोल पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज सकाळी 9:45 सुमारास घडली. पियुष सूरज सुखदेवे, वय 20 वर्ष, राहणार भिलगाव, तालुका कामठी असे मृतकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार पियुष आज सकाळी त्याचे मित्र मृणाल विमेश उके, हर्ष सिद्धार्थ थुलकर, दोघेही राहणार कपिलनगर Nagpur, करण लक्ष्मण चौधरी राहणार बाराखोली जरीपटका, क्रिश प्रकाश स्वामी राहणार मोतीबाग रेल्वे क्वार्टर Nagpur या मित्रांसोबत फिरायला हिंगणा येथून सुमारे 10 किलोमीटर लांब असलेल्या सालईमेंढा तलावाकडे आला होता. काही वेळ फेरफटका मारल्यानंतर पियुष आणि त्याचे तीन मित्र असे चौघेही पाण्यात उतरले. थोड्या लांब खोल पाण्यात गेल्यावर पियुष त्याचा एक मित्र बुडायला लागला. यातील एकाला थोडेफार पोहता येत असल्याने त्याने एका मित्राला वाचवले व तिघे पाण्याबाहेर आले. मात्र पियुष पाण्यात बुडाला. त्यानंतर घाबरलेल्या मित्रांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर हिंगणा पोलीस स्टेशनमधून ठाणेदार जितेंद्र बोबडे, उपनिरीक्षक वसंत शेडमाके, महिला पोलीस उपनिरीक्षक दीक्षा ताजने, शिपाई संतोष येलोरे, अनंता हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील काही पट्टीचे पोहणाऱ्या तरुणांनी शोध घेतला, पण त्यांना यश आले नाही. दिवसभर पाऊस सुरू होता आणि खोल पाण्यात शोध घेता येत नव्हता. त्यामुळे वानाडोंगरी आणि Nagpur महानगरपालिका अग्निशमन दलाच्या जवानांना बोलावण्यात आले. बोटच्या सहाय्याने सुमारे 4 तासानंतर दुपारी 3 वाजता पियुषचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. पंचनामा केल्यानंतर मृतदेह हिंगणा येथील ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. माहिती मिळताच घटनास्थळी मैताचे वडील सूरज सुखदेवे, मामा अमर तागडे व नातेवाईक देखील पोहोचले होते. हे पाचही तरुण शिक्षण व त्यासोबत नोकरी करत होते. मित्र असल्याने शनिवारी सुटीचा दिवस घालवण्यासाठी ते इकडे आले होते.
अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ 2000 रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, TV या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, कामठी। Mobile number 9890136959। तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर में।